Palghar vidhansabha मतदारसंघातील शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर शहरात आयोजित करण्यात आलेल्या सभेस उपस्थित राहून बहुसंख्येने उपस्थित पालघरकरांशी संवाद साधून विरोधकांवर घणाघात करण्यात आलाय. विरोधकांच्या पोकळ धमक्यांना मी घाबरत नाही, एकनाथ शिंदेला हलक्यात घेतलं म्हणून टांगा पलटी घोडे फरार, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांवर हल्लाबोल करण्यात आलाय. शिंदेंनी टांगा पलटी घोडे फरार करून दाखवलं. विरोधक जेलमध्ये टाकण्याची धमकी देत आहेत, त्या धमकींना मी घाबरत नाही. माझ्या लाडक्या बहिणींसाठी एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे, मला हलक्यात घेऊ नका, असा हल्लाबोल विरोधकांवर त्यांनी केला आहे. पालघर विधानसभा मतदारसंघात राजेंद्र गावित यांनी दोन वेळा खासदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे, त्यामुळे त्यांचा नागरिकांशी संवाद आहे. तर श्रीनिवास वनगा यांना जरी तिकीट नाकारण्यात आले असले तरीही त्यांचे योग्य पुनर्वसन नक्की करण्यात येईल, असेही याप्रसंगी स्पष्ट केले.
आणि म्हणाले म्हणाले सरकार आल्यावर आम्ही लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडकी मुलगी या सगळ्यांच्या वयोश्री योजना याची चौकशी लावू. आणि म्हणाले कारवाई करू, जे दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. अरे कोणाला धमक्या देताय? तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. एकनाथ शिंदेला तुम्ही हलक्यामध्ये घेतला म्हणून तुमचा टांगा पलटी केला. टांगा पलटी घोडे फरार. एवढ्या हलक्यात घेऊ नका. हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा आनंदी साहेबांचा चेला आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या मला जेलमध्ये जायची पाळी आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जायला तयार आहे. पण मला विश्वास आहे, माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ त्यांचा दरवाजा रोखून धरलाय, त्यांनी सत्तेचा दरवाजा बंद केलेला आहे. आणि महायुतीचं सरकार येणार ना, सरकार कुणाचं येणार? तुम्ही ठरवलं ना. मी राज्यात जिकडे जातोय तिकडे माझ्या लाडक्या बहिणी भाऊ उत्साहात येतात, ज्येष्ठ लोक येतात, मतदानाची वाट बघतात, कधी मतदान आहे आणि कधी एकदा महायुतीला मतदान करतो आणि महायुतीला विजयी करतो असं लोकांना झालेलं आहे. बघा, आम्ही दोन हप्ते पहिले दिले, लगेच विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे इकडे तर म्हणतात देणार नाही, दिल्यावर म्हणतात काढून घ्या. ते काय आहे दुटप्पी भूमिका, हे दुतोंडी साप, हे काय तुम्हाला काय आगा ना पिचा काय चालू आहे? थोडी जनाची नाही मनाची तरी ठेवा. आणि मग म्हणाले आता आम्ही महालक्ष्मी योजना करणार. अरे आमच्या या लाडक्या बहिणींना, या आमच्या घरातल्या लक्ष्मी गृहलक्ष्मी आहे, यांचा तुम्ही अपमान केलाय. आता अपमान केल्यानंतर या वीस तारखेला कडक लक्ष्मी बनवून तुम्हाला कायमचा घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर विश्वास पडत नाही. अरे काँग्रेसने राजस्थानमध्ये
पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.